पूर्वी जन्मलेलं हे बाळ आणि स्ट्रेचरवरून आणलेली जवानाची ही पत्नी, हे दुर्दैवी दृश्य साताऱ्यात पाहावं लागलं. देव इतका कठोर का होऊ शकतो असा सवाल मनात यावा अशी ही बातमी. एकीकडे मातृत्वाचं सुख पदरात टाकलं तर दुसरीकडे सौभाग्याचं लेणं हिरावून घेतलं. साताऱ्यातल्या जवानाचा मृत्यू ही दुर्दैवी सांगड घालून गेला. पत्नीच्या डिलिव्हरीसाठी आलेल्या जवानाचा अपघाती मृत्यू झाल्यानं सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्र शोकसागरात बुडालाय. काय घडलं, कुठे घडलं, कसं घडलं, पाहूया. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं हृदय पिळवटून टाकणारी ही घटना सातारा जिल्ह्यात घडली आहे. जिल्ह्यातल्या दरे परिसरात राहणाऱ्या जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. भारतीय सैन्य दलात कार्यरत असणारे जवान प्रमोद जाधव यांचा अपघातात दुर्दैवी अंत झालाय. जाधव हे सिकंदराबाद श्रीनगर इथं भारतीय सैन्य दलात सेवा बजावतात. साताऱ्यातलं दरे हे त्यांचं मूळ गाव. प्रमोद जाधव यांचं आईचं छत्र आधीच हरपलंय. त्यांची पत्नी गर्भवती होती, त्यामुळे तिच्यासोबत राहण्यासाठी प्रमोद भारतीय सैन्य दलातून सुट्टी घेऊन गावी आले होते. काही कामानिमित्त जाधव दुचाकीवरून वाढे फाट्याच्या दिशेनं जात होते. त्याचवेळी काळानं घाला घातला. पुरुष भिक्षेकरी गृहाजवळ आयशर टेम्पोनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात प्रमोद यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची बातमी कळताच कुटुंबियांसह गावात शोककळा पसरली. एकीकडे प्रमोद जाधवांना अंतिम निरोप देण्याची तयारी सुरू होती, तर दुसरीकडे त्यांचाच अंश असलेला एक जीव या जगात जन्म घेत होता. जाधव यांच्या पत्नीनं एका गोंडस बाळाला जन्म दिला, पण बाळाच्या डोक्यावरचं पित्याचं छत्र मात्र हरपलं होतं. जाधव यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी 8 तासांपूर्वी जन्मलेल्या बाळासह जाधव यांच्या पत्नीनं पतीचं अंत्यदर्शन घेतलं. आता मी काय करू म्हणत तिनं फोडलेला टाहो उपस्थितांचं काळीज पिळवटून टाकत होता. देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या या वीर जवानाच्या अकाली जाण्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. प्रशासनातील अधिकारी, माजी सैनिक, ग्रामस्थ आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत शासकीय इतमामात जाधव यांना मानवंदना देत त्यांच्या पार्थिव